येणारे ब्याण्णव दिवस या तीन राशींना खूप फायदेशीर ठरू शकणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रहाचे ठराविक वेळेनंतर राशी परिवर्तन आणि नक्षत्र परिवर्तन होते. ग्रहाचा सेनापती मंगळ ग्रह अठरा दिवसानंतर एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो. ज्योतिषशास्त्रानुसार मंगळाचा साहस, पराक्रम, ध्येय, भूमी यांचा कारक ग्रह मानले जाते. त्यामुळे या व्यक्तींचा पत्रिकेत मंगळ शुभ स्थितीत असतो. असे लोक प्रत्येक क्षेत्रात आपल्या ठसा उमटण्यासाठी सक्षम असतात. पंचांगानुसार वीस ऑक्टोबर रोजी मंगळाचे नीच राशी असलेले कर्क राशीमध्ये प्रवेश केला असून तो पुढील ब्याण्णव दिवस मंगळाचा हे राशी परिवर्तन काही राशीच्या व्यक्तीसाठी खूप लाभदायक सिद्ध होईल. तर जाणून घेऊया अशा कोणत्या राशी आहेत मित्रांनो. नंबर एकला रास आहे कर्क. कर्क राशीसाठी व्यक्तींच्या मंगळ ग्रहाचे राशी परिवर्तन खूप लाभदायक सिद्ध होईल. या काळात तुमच्या साहस आणि आत्मविश्वास वाढेल. कर्ज कमी होण्यासाठी मदत होईल. आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. वैवाहिक जीवन सुखमय राहील. आयुष्यातील संकट दूर होण्यास मदत होईल. मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. नोकरी करणाऱ्यांसाठी नवीन संधी मिळू शकते. नोकरी करणाऱ्यांसाठी पगारवाढ होईल. तसेच अडकलेले पैसे पण परत मिळतील. जर तुमची रास कर्क असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नंबर दोन रास आहे मेष. पुढील ब्याण्णव दिवस मेष राशीसाठी व्यक्तींसाठी अत्यंत लाभदायक सिद्ध होईल. या काळात तुमच्या आयुष्य सुखमय समाधान प्राप्त होईल. मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. भौतिक सुखांची प्राप्ती होईल. प्रेमसंबंध सुखमय होईल. नवे लोक, नवे छंद यांच्याशी जोडेल. शारीरिक आणि मानसिक आरोग्य उत्तम असेल. मित्रांसोबत चांगला वेळ घालाल. तुमच्या सर्व अडक अडचणी दूर होतील. मुलांकडून आनंदी वार्ता मिळतील. कुटुंबाबाबत आनंदी आनंद असेल. जर रास तुमची मेष असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नंबर तीन आहे वृश्चिक. मंगळ ग्रहाची राशी परिवर्तन वृश्चिक राशींच्या व्यक्तींसाठी खूप सकारात्मक बदल घडवून आणणार आहे. या काळात तुम्ही धार्मिक कार्यात सहभागी व्हाल. स्पर्धा परीक्षेत तयार कराल असणाऱ्या नवे तसे यश संपादित करता येईल. करिअरमध्ये चांगली प्रगती होईल. या काळात तुम्हाला अनेक धनलाभ होईल. प्रत्येक कामात कुटुंबीय कुटुंबियांची साथ मिळेल. स्पर्धा परीक्षेत यश मिळेल. तुमचे वरिष्ठ तुमच्यावर खुश होतील. नात्यातील दुरावा होईल. मेहनतीचे कौतुक होईल. या काळात तुमचे वरिष्ठ तुमच्यावर खुश होतील. जर तुमची रा उत्सुक असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.